कणकवलीतील तरंदळेच्या जंगलात दुर्मिळ चमकणारी बुरशी आढळून आली आहे दिवसा पिवळसर पांढरी दिसणारी ही बुरशी रात्रीच्या अंधारात चमकून हिरवीगार दिसते ही बुरशी फक्त जुलै ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात दिसून येते या चमकणाऱ्या बुरशीचा शोध निसर्ग अभ्यासक विजय पैठणे व त्यांच्या सहकार्यांनी लावला आहे ही बुरशी सह्याद्रीच्या पट्ट्यातील जुंगलात गुजरात व लक्षद्वीप या ठिकाणी आढळून येते वनस्पतीच्या भ्रमंतीसाठी मी आज कणकवली मधील या तरंदळे धरणाच्या आजूबाजूच्या या जंगलामध्ये इथे आलेलो आहे इथे मला एक वेगळ्या प्रकारची बुरशी या ठिकाणी बघायला मिळते आहे जी बुरशी दिवसा दिसायला पिवळसर पांढऱ्या रंगाची दिसते पण एक खास वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा तिच्यावरती अल्ट्रावायलेट रेजनी आम्ही जेवढे रात्री बघतो त्यावेळेस ती, ती पूर्णपले ग्रीन कलरची किंवा हिरव्या कलरची आपल्याला जाणवते जणू काही ती चमकते आहे रात्रीला ही वनस्पती जी आहे अशा प्रकारची वनस्पती ही महाराष्ट्र गुजरात आणि लक्षद्वीप या ठिकाणीच फक्त आपल्याला बघायला मिळते आणि ही वनस्पतीची ओळख पटवून देण्यासाठी मला मदत लाग लाभलेली आहे प्राध्यापक डॉक्टर अनिल भुक्तार सर आणि प्राध्यापक डॉक्टर डी एस मुकादम सर तसेच डॉक्टर किरण रंदिवे सर पुणे यांची